diva आगासन रस्त्यावर पुन्हा एकदा पाणी साचलं आहे. पावसाळ्यात diva जलमय होण्याची भीती ज्योती पाटील यांनी व्यक्त केली आहे. शुक्रवारी झालेल्या पावसात पुन्हा एकदा diva आगासन हा मुख्य रस्ता पाण्याखाली गेला आहे. रस्त्याजवळील दुकानांमध्ये जवळपास 1 फुटापर्यंत पाणी साचल्याने दुकानदारांना अडचणींचा सामना करावा लागलाय. diva शहरात अद्याप नाले सफाई नीट न झाल्याने पाण्याचा निचरा होण्यास अडथळा निर्माण होत आहे. अर्धा दिवस पडलेल्या पावसाने दिव्यातील रस्ते हे पाण्याखाली जात असतील तर आगामी पावसाळ्यात पाऊस पडल्यानंतर diva शहर जलमय होण्याची भीती शिवसेना ठाकरे गटाच्या महिला शहर संघटिका ज्योती पाटील यांनी व्यक्त केली आहे. याबाबत ज्योती पाटील यांनी पालिका आयुक्तांना पुन्हा एकदा diva शहरातील नालेसफाईचा आढावा घेण्याची विनंती केली आहे. diva शहरात नैसर्गिक नाले बुजवले गेल्याने पाण्याचा निचरा हा नीट होत नसल्याकडे ज्योती पाटील यांनी लक्ष वेधलं आहे. diva आगासन या मुख्य रस्त्यावर मोठ्या प्रमाणात पाणी साचत असल्याने वाहतुकीस होणाऱ्या अडथळ्यांकडे त्यांनी लक्ष वेधले आहे. ग्लोबल शाळा ते सिद्धिविनायक गेट दरम्यान diva आगासन रस्त्यावर पाणी साचत असल्याने पाण्याचा निचरा होण्यास नेमका कशामुळे अडथळा होत आहे याकडे पालिकेने लक्ष देणं गरजेचं असल्याचं ज्योती पाटील यांनी म्हटलं आहे.